नमस्कार शेतकरी बांधवांनो, FruitX डाळिंब मार्केट तर्फे मी सौरभ आपलं खूप खूप स्वागत करतो. बाजाराच्या सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी आपण ही व्हिडिओ आपल्यापर्यंत आज पोहोचवत आहोत. तर नक्कीच बाजाराची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण बघू शकतात, आजच्या बाजारभावामध्ये साधारणतः हा सोलापूर लालचा माल आहे, जी बारीक गोटी आहे, मीडियम कलर मध्येच माल आहे. बारीक गोटी जी आहे ती साधारणतः 38 रुपये जी आहे ती बारीक गोटी गेलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हलका थ्रिप्स आणि खरडा असलेला माल आहे. गोटी 38 रुपये गेलेली आहे. याच्या वरचा जो माल आहे तो साधारणतः 50 रुपयाच्या रेंजमध्ये हा माल गेलेला आहे. सोलापूर लालची हे आहे साईज, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. याच्या वरची जी रास होती ती जी आहे ती 65 रुपये गेलेली आहे. या ठिकाणी बघू शकता. आणि एक नंबरची रास जी आहे त्याच्यातली साईज मीडियमच आहे, 80 रुपयाची जी आहे ती गेलेली आहे. चालेल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी चांगल्या मालाची रेंज काय गेलेली आहे ते आपण या लॉटमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा जो खरडा माल आहे, खरडा माल साधारणतः 71 रुपये, 71 रुपये किलोच्या भावाने हा माल गेलेला आहे. सुका डांबरी आहे आणि त्यामध्ये थ्रिप्स असलेला मोठा साईज माल पण आहे आणि मीडियम माल पण जो आहे तो गेलेला आहे. त्याच्यानंतर कलरच्या मालाची गोटी आहे. आज गोटीची रेंज साधारणतः 35 रुपयापासून तर 51 रुपयापर्यंत राहिलेली आहे. ही जी आहे ती हायेस्ट गेलेली गोटी आहे. पूर्ण कलर आहे मालाला, शायनिंग आहे. 51 रुपये जी आहे ती ही गोटी गेलेली आहे. त्यानंतर त्याच्या वरची जी रास आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 4 नंबरची रास जी आहे ती 78 रुपये किलो प्रमाणे रास गेलेली आहे. साईज तुम्ही या ठिकाणी बघू शकता. गोटीच्या वरची जी रास आहे 4 नंबरची, ही ती 78 रुपये गेलेली आहे. त्याच्या वरची जी रास आहे 3 नंबरची रास, ही साधारणतः 103 रुपये किलो प्रमाणे ही रास जी आहे ती गेलेली आहे. या ठिकाणी थोडा थोडा मालही पुढे निघून गेलेला आहे, पण मालाचा कलर क्वालिटी चांगली असल्यामुळे 103 रुपये किलो प्रमाणे ही 3 नंबरची रास गेलेली आहे. जी 2 नंबरची रास आहे, 2 नंबरची जी रास आहे या ठिकाणी साईज तुम्ही बघू शकता, साधारणतः 250 ग्रॅमच्या दरम्यानची साईज आहे. ही रास जी आहे ती साधारणतः 125 रुपये किलो प्रमाणे ही जी रास आहे ती गेलेली आहे 2 नंबरची. आणि जी 1 नंबरची रास आहे साधारणतः 300-350 ग्रॅम पर्यंतची जी रास आहे, याच्यात मीडियम हलका खरडा पण आहे.
हा जो आहे तो 150 रुपये किलो प्रमाणे हा मटेरियल जो आहे तो गेलेला आहे. या ठिकाणी बघू शकतात शेतकरी बांधवांना. नक्कीच कुठे ना कुठे थोडा पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे आज उठावामध्ये चांगल्या पद्धतीने फरक या ठिकाणी व्यापाऱ्यांतर्फे दिसून आला. तर नक्की शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील की एकदा मोकळ्या हाताने मार्केटला या, आपल्या मालाच्या क्वालिटीचा काय रेंजमध्ये मार्केट जात आहे त्याचा अंदाज घ्या आणि त्यानंतर आपला माल मार्केटला घेऊन या. आणि महाराष्ट्रातल्या एकदम तुरंत एक OTP द्वारे आपल्या बँक खात्यात पेमेंट जमा करणाऱ्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये या आणि आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.